नमस्कार, Prajakta's Kitchen & Vlogs मी Prajakta तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण अशी मच्छी फ्राय पाहणार आहोत की ते लहान मुलं खायला कंटाळा करतात, मोठेही खायला कंटाळा करतात, कारण त्यामध्ये काटे असतात. पण ही मच्छी घेताना आपण कधीही मध्यम साईजची घ्यायची आहे किंवा मोठी घ्यायची आहे. एकदम लहान घेतलात तर त्यामध्ये काटे भरपूर असतात, पण चवीला एकदम उत्तम असते. अशी ही मच्छी करली मच्छी आहे. आणि मध्यम घेतली की आपल्याला कोळणी अशा क्रॉस मच्छी कापून देतात, मी दाखवते. मग ते काटे व्यवस्थित निघतात आणि खायला पण एकदम व्यवस्थित जमतं आणि काटेही निघतात, त्याच्यामुळे काटे अडकण्याची घशात काहीही भीती नसते. हे बघा, असे ते आपल्याला क्रॉस कापून देतात, कोळणी व्यवस्थित कापून देतात आणि चवीला एकदम छान लागते. त्यामुळे ही करली मच्छी अवश्य करून पहा आणि माझा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. आता इथे आपण मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण त्यांना हळद घातली आहे मी. ते आपण सगळ्या पीसेसला हळद लावून घेऊया. आता त्यानंतर मी मीठ घालते. मीठ थोडं थोडं साईडला घालून नंतर आपण एक एक पीसेसला लावून घेऊ. त्यामुळे असं व्यवस्थित प्रत्येक पीसेसला मीठ व्यवस्थित लागलं जाईल. हे बघा, मला अजून थोडं लागलं आहे. आता ह्या सगळ्या पीसेसला मी व्यवस्थित लावून घेते मीठ. मीठ लावून झालेलं आहे. आता हे कोकमचं आगळ लावू. आगळ नसेल तर तुम्ही कोकम पाण्यामध्ये घालून किंवा चिंच पाण्यामध्ये घालून त्याचं पाणी लावू शकता. आता हे कोकम लावून झालेलं आहे. यानंतर आता आपण आलं लसूण पेस्ट लावू. आताच लावून ठेवायचं आहे आलं लसूण पेस्ट. तेही प्रत्येक पीसेसला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. आलं लसूण पेस्टमुळे मच्छीला अजून टेस्ट छान येते. करली मच्छी एकदम चवीला छान लागते. अशी काटेवाली मच्छी नेहमी नेहमी नाही, पण कधीतरी खायला हरकत नाही. तर अशी ही चविष्ट मच्छी आहे. आता आपण याला लाल मसाला लावून घेऊ. तेही सर्व पीसेसना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
हे लावल्यामुळे याला छान आधीच मीठ मसाला सगळं व्यवस्थित लागलं जातं प्रत्येक पीसेसला. आता हे आपल्याला 15 ते 20 मिनटं ठेवायचं आहे. आता त्यानंतर 15 ते 20 मिनटं झालेली आहे. इथे मी तांदूळाचं पीठ, रवा, मालवणी मसाला आणि थोडासा गरम मसाला घेतला आहे. आता ते छान मिक्स करून घेतलं आहे आणि त्यामध्ये मच्छी घोळवून घेऊ. पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मच्छी घालून घेऊ. तेल छान गरम झाल्यानंतरच मच्छी तेलात टाकायची आहे. मध्यम गॅस ठेवून मच्छी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. करली मच्छीचा पोटाकडचा भाग थोडासा असा लवकर शिजत नाही, त्याला प्रेस करून शिजून घ्यायचं आहे आपल्याला. छान एका साईडने शिजलेली आहे, आपण परतून घेऊया. एक साईड परतून झालेली आहे, आपण झाकण ठेवून घेऊ. पुन्हा 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे, अर्धच झाकण ठेवायचं आहे, पूर्ण नाही. नाही ठेवलं तरी चालेल. आता पुन्हा परतून घेऊ. व्यवस्थित मच्छी दाबून शिजवून घ्यायची आहे. आता ही करली मच्छी फ्राय होऊन खायला तयार. तर जरी काटे असले तरी पण ही मच्छी एकदा करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय.